कोण होणार नगराध्यक्ष? कळंबच्या नगर परिषदेचा कारभारी कोण असणार? नेत्याचीच बायको नगराध्यक्ष होणार का? नेत्याच्याच बायकोला नगराध्यक्ष म्हणून कार्यकर्ते संधी देणार का? सामाजिक कार्यकर्ती म्हणून नगराध्यक्ष का होऊ शकत नाही? पैशाच्या जीवावर उमेदवाऱ्या दिल्या जाणार का? कळंब शहरामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना अर्थात महिला नेत्यांना संधी कधीच मिळणार नाही. ज्या सामाजिक कामामध्ये कधीही नसतात, फक्त त्या प्रस्थापित प्रतिष्ठित घराण्यातल्या आहेत म्हणूनच त्यांना उमेदवारी मिळणार. पैशाचा पाऊस जो पाडेल त्यालाच त्या ठिकाणी नगराध्यक्षाचं तिकीट मिळणार. कोण होईल कळंबचा नगराध्यक्ष? सर्वसाधारण गटातील महिला म्हणजे फक्त नगर परिषदेला राखण राहणाऱ्या पुढाऱ्यांच्याच बायका नगराध्यक्ष होणार का? काही नेत्यांचं तर फक्त नगर परिषदेला राखण राहणं आणि नगर परिषद वरबडून खाणं हेच अंतिम ध्येय असेल तर शहराचा विकास कधी होणार? आज शहराची जी बकाल अवस्था झाली त्याला माजी पदाधिकारी जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे का कळंब शहरातली जनता? कळंब उद्ध्वस्त करण्यासाठी किंवा कळंबची वाट लावण्यासाठी नेते जबाबदार आहेत, व्यापारी व्यावसायिक जबाबदार आहेत का जनता जबाबदार आहे? उत्तर कोण देणार? नगराध्यक्ष जर जनतेमधून होणार असेल, आजपर्यंत जेवढ्या महिला नगराध्यक्ष झाल्या त्यांचं पुढचं भवितव्य काय? त्या नगराध्यक्ष झाल्यानंतर घराच्या बाहेर पडल्या का? मग ज्या महिला घराच्या बाहेर पडणार नाहीत, ज्या महिला घराच्या बाहेर पडत नाहीत किंवा ज्या महिलांना पुरुषांसमोर येण्याची सुद्धा परवानगी नाही, त्या नगराध्यक्ष होण्यासाठी आता इच्छुक असतील किंवा त्यांना उभं केलं जात असेल तर कळंबचा राजकीय जे काही घोडेबाजार आहे याच्यामध्ये निष्ठावंत, प्रामाणिक आणि सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांचा, महिलांचा तो नगराध्यक्ष पदाचा वाटा त्यांना मिळणार आहे की नाही? ज्या महिला सामाजिक कार्यकर्त्या म्हणून वर्षानुवर्ष दिवसाची रात्र 24/7 सामाजिक कामच करतात, त्या महिलांना कुणीच विचारणार नाही की तुम्ही होणार का नगराध्यक्ष म्हणून?
का प्रस्थापित जी घराणी आहेत, नेते आहेत, त्यांनीच त्यांच्या बायकांचे आता फोटो टाकायचे, त्यांचे चेले चपाटे म्हणणार ताई अध्यक्ष झाल्या पाहिजे, ताई कळंबचा चेहरा झाल्या पाहिजेत, ताई अशा ताई तशा. पण ताईंनी एक ग्लास भर पाणी सुद्धा कधी घरी आलेल्या माणसाला पाजलेलं नाही किंवा पिण्यासाठी त्यांचे हात पुढे सरसवलेले नाहीत पाजण्यासाठी, किंवा the great नवरोबानी बायकोला कधी आतल्या खोलीतून बाहेरच्या खोलीत सुद्धा येऊ दिलं नाही. ती कळंब शहराचा कारभार करणार काय? कळंब शहराच्या मनात काय? कळंबकरांच्या मनात काय? जर कळंबचं नाव नुसतं धाराशिव जिल्हा नाही, मराठवाडा नाही, महाराष्ट्रात गाजवत असेल, चांगल्या कामाने कळंबची ओळख असेल, आणि ज्या राज्यकर्त्यांनी, ज्या कळंबच्या कारभाऱ्यांनी जे तालुक्याचं शहर आहे कळंबची बकाल अवस्था करून टाकली, धुरळ्याचं शहर करून टाकलं, अस्ताव्यस्त रस्ते, खड्ड्याचे रस्ते, लहानपणापासून 40-45 वय झालं तरी तेच रस्ते, तेच खड्डे, तेच नेते आणि तेच कारभारी, ही तोंड बघून सुद्धा कंटाळा आलाय. आता तरी जनता जनार्दन नवीन लोकांना, काम करणाऱ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना संधी देणार आहे की नाही? कळंबचा कारभारी जर ठरवायचा असेल, नगराध्यक्ष ठरवायचा असेल तर प्रामाणिक मतदारांना हात जोडून विनंती आहे, किती दिवस घराणेशाही पोचणार? जर सर्वसाधारण महिला असेल किंवा प्रत्येक वार्डामध्ये प्रभागानुसार जर आता वेगळी वेगळी रचना झालेली असेल तर तिथं तेच तेच लोक निवडून देण्यापेक्षा आपण आता काहीतरी फेरविचार करणार आहोत की नाही? कारण जी शहराची बकाल अवस्था झाली त्या सगळ्या मुद्द्यांवर हा Santosh Shinde चर्चा करणार आहे. विनंती एवढीच आहे कळंबकरांनो, आता तरी जागे व्हा. इतर शहर, तालुके, जिल्हे बदलायला लागले, विकास होत चाललाय. आम्ही मात्र गावकीचं, भावकीचं, पाहुण्याचं, रावळ्याचं आणि गल्ली बोळातलंच राजकारण करण्यामध्ये एकमेकाची अडवण्यात आणि एकमेकांची जिरवण्यातच धन्यता मानतो. त्या कळंबचा कायापालट होण्यासाठी आणि विकासाभिमुख नवीन लोकांना संधी मिळण्यासाठी, नवीन चेहरे पुढे येण्यासाठी कोणीतरी प्रयत्न करणार आहे की नाही, याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायचे. तमाम कळंबकरांना या Santosh Shinde चा नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. निवडणुकीच्या निमित्तानं नगर परिषद असो किंवा जिल्हा परिषद असो, धाराशिव जिल्हा असो किंवा आपलं कळंब असो, आपण रोखठोक भूमिका मांडणार. कारण एकच आहे, आजपर्यंत गप्प होतो, आम्ही बोललो नाहीत, आम्ही कधी कुणाच्यात हस्तक्षेप केला नाही. आता बोलायची वेळ आली, कारण तुम्ही कळंबची वाट लावली. कळंबची वाट लावणाऱ्यांच्याच हातात सत्तेची सूत्र देणार असाल तर तुमच्यासारखे कपाळ करंटे दुसरे कोणी नसेल. ही माझी कळकळीची मतदारांना हात जोडून विनंती, म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. कळंबमध्ये जर फिरायचं म्हटलं, कळंबमध्ये जर थांबायचं म्हटलं, बसायचं म्हटलं, कळंबमध्ये जर प्रवास करायचा म्हटलं तर कळंबची जी बकाल अवस्था करून टाकली जे निवडून दिलेल्या कारभाऱ्यांनी. आज खड्डेयुक्त रस्ते, नळाला पाणी नाही. कळंबच्या शहरापासून मांजरा नदी वाहते, मांजरा नदीत कधीतरी पाणी असतं, पण 8-8 दिवस कळंबकरांच्या नळाला पाणी नसतं. लाजा वाटल्या पाहिजेत त्या राज्यकर्त्यांना जे दररोज पाणी देऊ शकत नाहीत. म्हणजे तुम्ही फक्त टेंडर काढायचे आणि मस्त नगरपालिकेमध्ये मजा मारायची, अधिकाऱ्यांसोबत सेटलमेंट करायची, तेरे बी चुप मेरे बी चुप, हा धंदा कशासाठी? तुम्ही एकदा होळकर चौकातून खाली कसब्याकडे फिरा, आजही जुनं कळंब म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. वरच्या कळंबमध्ये जरी पुनर्वसन सावरगाव, दत्तनगर, तांदळवाडी रोड, ढोकी रोड किंवा इकडं परळी रोड सगळे हळूहळू डेव्हलप झाले, परंतु तिथं विकासाच्या गोष्टी कोण करणार? अहो, घाणीचं साम्राज्य, नाल्या तशाच तुंबलेल्या, खास करून कळंबमध्ये जे कधी 2-5 वर्षापूर्वी मच्छर जन्माला आलेले, आजोबा पंजोबा झाले मच्छर, तरी सुद्धा त्या स्वच्छ होत नाहीत. मग तुम्ही सीओंना फोन करा, कारभारी होते कारभाऱ्यांना फोन करा, प्रशासनाला फोन करा, सगळे खुर्च्यांवर ताबा मारून सर्वसामान्य माणसाला वेठीस धरून पैसा कसा कमवता येईल, पैसे कसे गोळा करता येतील. आणि नेते जे महानगरपालिकेला ताबा मारून बसतात ते चेले चपाट्यांना कामं देऊन कामं बोगस करून कसे बिल काढता येतील. बोगस कामं करून जर सगळे समाधानी असतील तर मतदार बंधू आणि भगिनींनो, आता हीच योग्य वेळ आलेली आहे या सगळ्या कळंबची वाट लावणाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याची. मग ते कुठल्या पक्षाचे, कुठल्या विचारांचे किंवा कोण नेते हे तुमचं तुम्ही बघा. खरं तर पक्षाचे नेते आता तुम्ही त्याच पक्षाचे निष्ठावंत आहेत असं म्हणू शकत नाही. कळंबमध्ये सगळ्यात मोठं दुर्दैव काय असेल, साला एक पण नेता त्या पक्षाच्या विचारांसोबत निष्ठावंत नाही. आज ह्या पक्षात, उद्या त्या पक्षात, नाही दोन्हीकडे जमलं तर परवा त्या पक्षात. अरे काय धंदा आहे. मग हा जसा उड्या मारतो तसे इतर नेते परत उड्या मारत राहतात, कारण ह्यांचं ह्यांचं जमत नसतं. हे किती दिवस चालणार? म्हणून कार्यकर्त्यांनी नेते बदलले पाहिजेत. नेते पक्ष बदलले असतील, नेते पक्ष बदलत असतील तर तुम्ही नेता बदला, पण प्रामाणिक, निष्ठावंत आणि जनतेचा, नागरिकांचा किंवा विकासाचा ध्यास असलेले किंवा एक विचारशील सक्षम नेत्याचा खरं तर विचार केला पाहिजे. आज कोण महिला नेते आहेत कळंबमध्ये? काय त्यांना चेहऱ्याची ओळख आहे का? ज्या नगराध्यक्ष म्हणून आता पक्ष तुमच्या समोर जे उमेदवार उभे करतील ते कळंबच्या गल्ली बोळात कधी फिरलेत का? त्यांना कळंबचे रस्ते माहिती आहेत का? कळंबची सामाजिक राजकीय जडणघडण माहिती आहे का? कळंबच्या विकासामध्ये जर भर टाकायचा असेल तर महिलांना संधी मिळाली पाहिजे. आणि भारतीय राज्यघटनेने खरं तर हा फार मौलिक अधिकार त्यांना दिलाय की भारतीय राज्यघटना आणि आपल्याला जे मूलभूत हक्क अधिकार आहेत ते तरी त्या महिला नेत्यांना माहिती आहेत का? मग अशा का दुसऱ्यांनी लादलेल्या नेत्यांना नगराध्यक्ष करायचं? कारण नगराध्यक्ष जनतेतून निवडून दिला जाणार आहे आणि बाकीची कारभारी त्यांची जी बॉडी आहे ती जनतेतनं एक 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 निवडून मग त्यांची सत्ता. मग नगराध्यक्ष जर एका पक्षाचा झाला तर उपनगराध्यक्ष दुसऱ्या पक्षाचा, समजा दोन्ही एका पक्षाचे झाले तर अजून सकारात्मक, जर वेगळे असतील तर ह्यांच्या कुरघोडीमध्ये आधा तेरा आधा मेरा मिल बाट के खाएंगे, विषय संपला. हे चित्र बदलायचंय की नाही? हे चित्र बदललं गेलं पाहिजे की नाही? आणि जर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून विकासाच्या दृष्टीनं पाहून टाकायचं असेल, सुरुवात कळंबपासून झाली पाहिजे. म्हणून बांधवांनो, चेहरा कोणता आहे हे 100 वेळेस तपासा. खरं तर सामाजिक चळवळीमध्ये दिवस रात्र फिरणारे चेहरे समोर आले पाहिजे. एक मतदार म्हणून, व्यक्ती म्हणून आपलं जरी म्हणणं असलं तरी लक्षात घ्या, त्यांना सामाजिक आणि राजकीय जाणीव सुद्धा असली पाहिजे. याचा अर्थ नेत्यांच्याच बायका परत नगराध्यक्ष होणार असेल तर तमाम कळंबकरांनी या सगळ्यांना खड्यासारखं बाजूला ठेवलं पाहिजे. समोर आले गोड गोड बोला, हरकत नाही, परंतु योग्य व्यक्तीलाच निवडून देणं गरजेचे आहे. साहजिक आहे, ज्यांचा राजकीय वारसा आहे, जे काम करू शकतात. कळंबचं खरं तर ब्ल्यू प्रिंट जे विकासाच्या दृष्टिकोनातून असलं पाहिजे. बाजारपेठ चांगली नाही, मुख्य मार्केटमध्ये यायला जायला नीट रस्ता नाही, कुठेही जा गाड्या लावलेल्या, कुठेही कुणी व्यवसाय करायलेलं, शिस्त नाही. शिस्त लावणारे नगराध्यक्ष असले पाहिजेत. पुढाऱ्यांकडून शिस्तीची अपेक्षा नाही, कारण तेच जर बेशिस्त असतील शिस्त लावणार कोण? नियम अटी कायदा कानून कुणालाही जर कळत नसेल तर त्याचा उपयोग होणार नाही. परंतु कळंबमध्ये जर बदल करायचा असेल तर आपल्या स्वतःच्या घरापासून आपण ज्या व्यक्तीला मतदान करणार आहोत ते प्रामाणिकपणे विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. माझ्या दारात चांगला रस्ता, नळाला 24 तास पाणी, निरोगी आणि स्वच्छ शहर हे ज्याचं ध्येय असेल, नुसतं कागदावर नाही, जो प्रत्यक्षात काम करू शकत नसेल असले खड्यासारखे बाजूला काढा. पण जर आता कळंब सुधारायचं असेल, हीच योग्य वेळ आली 9 वर्षांनी. आता बदल घडवायचा असेल, मतदार म्हणून ठरवा, गुलामीत जगू नका. आणि शेवटी हात जोडून एकच विनंती करतो, मी सतत बोलत राहणार आहे तरी सुद्धा कळंबबद्दल मी पहिल्यांदा बोलतोय म्हणून सांगतोय. मतदानाला जाताना स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जा. मतदानाला गेल्यानंतर जो मेंदू घेऊन गेलाय त्या सचक विवेक बुद्धीनं उमेदवारांची यादी तपासा. कोण कुठल्या पक्षात काल होता, आज कुठल्या पक्षात आहे, उद्या कुठल्या पक्षात जाईल किंवा किती पक्ष बदललेत हे जरा तपासा. आता सध्या महिला राज्य असेल त्याच्यामुळे नवरे त्यांना उभं करतील. जर नवरा दल बदलू असेल, पक्ष बदलणार असेल, पहिली त्या उमेदवाराला फुले मारा. कारण ही लोकशाही संविधानात्मक जी तुम्हाला मूलभूत हक्क अधिकार दिलाय, योग्य व्यक्तीला योग्य मतदान करून लोकशाही मजबूत करा. उमेदवारांची यादी पाहत असताना इतकं बारीक बारीक गोष्टी तपासा की तो उद्या तुमच्या फक्त कळंबचा विकास करणारा असावा, कळंब नगर परिषद हे लुटून खाणारा नसावा. नाही तर बायको खुर्ची वडण, नवरा शेजारी बसलाय आणि शेजारी नवरा बसल्याला सगळा कारभार हाकतोय, असं जर असेल तर मग नगराध्यक्ष म्हणून भावलं बसवायचं नाही. म्हणून मतदान करताना योग्य उमेदवाराची यादी तपासून 5 सेकंद फक्त विचार करा आणि योग्य व्यक्तीला मतदान करा. बटन असं दाबा की सगळी कळंबची व्यवस्था हलली पाहिजे. ही गाव गल्लीतल्या प्रत्येक मतदारांना माझी या माध्यमातून विनंती आणि मला नक्की विश्वास आहे, किती दिवस त्याच त्याच घाणीच्या साम्राज्यात जगायचं. अहो, हे जर रस्ते करू शकत नसेल, चांगल्या सुखसोयी देऊ शकत नसेल, जर शहर नाल्या रस्ते चांगल्या लाईट देऊ शकत नसतील तर हे कारभारी काय कामाचे. म्हणून योग्य विचार करा, सगळ्यांनी एकत्र बसा आणि ठरवा, मगच बटन दाबा. एवढीच माफक अपेक्षा आहे. पण 100% कळंबकरांनी मतदान केलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी कुणाला निवडून द्यायचंय तुमचं तुम्ही ठरवा. जय शिवराय. व्हिडिओ पटला तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.